बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी. आपण भलं आणि आपलं काम भलं.
एक टिंबाला अ म्हणतो आणि नंतर हे तीन टिंब आहे त्याला आ म्हणतो. फक्त आकार वेगळा असतो.
एवढंच आहे की आम्ही ब्रेल लिपीमध्ये बोटाने वाचून शिकवतो आणि तुम्ही साठे लोक डोळसमधनं पाहून शिकवतात.
वडिलांचं अनुकरण करण्यासाठी मी ते कारखान्यात गेले असता त्यांच्या डोळ्याला सुरा खुसला आणि त्यांची एका डोळ्याची दृष्टी गेली. त्यानंतर त्याचा परिणाम दुसऱ्या पण डोळ्यावर होऊ लागला आणि कालांतराने luee brel पूर्णतः अंध झाले.
माणसाच्या जन्मापासून ते अगदी मृत्यूपर्यंत संगीत आपल्या हे सोबतच असते.
ते बरेच विद्यार्थी इथून शिकून गेले आणि जवळपास आजच्या घडीला 111 पोरं आम्ही आमच्या रेकॉर्डला आहेत की 111 पोरं आज आमच्याकडून आमच्या संस्थेत शिकून गेले, नोकरीला लागले.
Story.comच्या या नव्या विशेष व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील एका ऐतिहासिक शाळेत आहे की जी शाळा आशियातील ग्रामीण भागातली पहिली अंधशाळा म्हणून तिला म्हटलं जातं. ही शाळा किनवट तालुक्याच्या बोधडी या गावामध्ये आहे आणि या शाळेमध्ये मागील 65 ते 70 वर्षापासून अंध विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं जातं. मुख्यत्वे अंध विद्यार्थ्यांच्या ज्या शाळा आहेत ह्या शहरी भागांमध्ये आहेत आणि ह्या शाळा मध्ये जी विद्यार्थी आहेत तर ती तिथे पाठवली जातात. पण एका ग्रामीण भागात देखील अशी शाळा असू शकते हे मला ज्यावेळेस माहिती भेटली त्यावेळेस तिची स्टोरी नेमकी काय आहे, या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने इथं शिक्षण दिलं जातं, त्यांना त्यांच्यातले जे कलागुण आहेत त्यांना कसा वाव दिला जातो, याविषयीची एकंदरीत संपूर्ण मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं वेगळ्या पद्धतीचे असतात आणि ती पाठ्यपुस्तके नेमकी कशी असतात, त्यांना शालेय शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं, तर इथं माझ्यासोबत त्यांना शिकवणाऱ्या मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि यासोबतच मॅडम, आम्हाला हे विद्यार्थ्यांना तुम्ही कशा पद्धतीने शिकवता आणि हे जे काय असतं ते आम्हाला थोडं सांगा.
बरं, ही आहे लिहायची पाटी आहे मुलांची, brel lipi म्हणतात त्याला. आणि ही लिहित असताना आपण उजवीकडून डावीकडे जायचं आणि वाचायचं असताना डावीकडून उजवीकडे वाचत यायची ही पद्धत आहे brel लिपीची. आम्ही शिकवत असताना मुलांना हे टिंबाची ओळख करून देतो आधी. सहा सहा टिंब असतात यामध्ये, 1 2 3 4 5 6 असे टिंब असतात आणि त्यानुसार आम्ही मुलांना शिकवत असतो. आणि लिहित असताना मुलांना सांगतो की उजव्या हाताकडून 1 2 3, डाव्या हाताकड 4 5 6 असे टिंब असतात. तर आता द्रौपदा, तू लिहून दाखव अ चा नंबर.
तुझं नाव काय?
वर्षा राहुल कांबळे.
कितवीला आहे शाळेत?
पाचवी.
हे तू वाचून दाखव ना आम्हाला, काय लिहिलेलं आहे.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी. आपण भलं आणि आपलं काम भलं.
काय करते?
मी गणित करते आहे.
होय, कसं असतं गणित? काय कोणतं आहे सांगा मला नेमकं आता. हा.
हे असा एक केलेला असतो इकडल्या दिशेने.
हा.
आणि
ते त्याच्यात उभे करायचे असतात का?
हा, इकडल्या दिशेला एक, अशाच दिशेला दोन.
आता कितीचा आकडा तू तयार करते?
मी इथे 1, 2, 3 लिहिलेलं आहे.
हा.
तर सर्वप्रथम हे जे एक टिंब दिसत आहे ते आम्ही याला अ म्हणतो आणि तुम्हाला समजण्यासाठी हे वर डोसमध्ये लिहून असते. तर आम्ही ह्या एक टिंबाला अ म्हणतो आणि नंतर हे तीन टिंब आहे त्याला आ म्हणतो. फक्त आकार वेगळा असतो. बाकी हे जे 6 टिंब असतात या 6 टिंबामध्ये आकार वेगवेगळा बनलेला असतो.
टिंबाची अवगत आहे ही. तर म्हणजे 6 टिंबाहून अ चा नंबर 1, आ चा नंबर हे, आणि जसं आपण काण्याला देतो ना तसं काण्याला आ लिहायचं. विलांटीला पहिली विलांटी, दुसरी विलांटी, ईचं 2 4 लिहायचं. म्हणजे जर राजेश नाव तयार करायचं असेल तर र घ्यायचं आणि राला द्यायचं असेल तर आ टाकायचं, र टाकायचं आणि नंतर आ काढायचं. पुन्हा मग ज काढायचं, ज काढायचं आणि त्याला मात्रा द्यायचं असेल तर ए एडका वापरायचं. मग श लिहायचं पुन्हा. हा, म्हणजे राजेश असं तयार करायचं लिहिताना.
ओके. तुमचं काय शिक्षण झालंय, कुठे शिकला तुम्ही?
मी पहिलीपासून अगदी बालवाडीपासूनची मी या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि परत मग 2001 मध्ये मला इथे सर्व्हिस मिळाली, सेवा करण्याची संधी मिळाली आणि माझं शिक्षण MA पर्यंत झालं. एवढाच आहे की आम्ही ब्रेल लिपीमध्ये बोटाने वाचून शिकवतो आणि तुम्ही साठे लोक डोळसमधनं पाहून शिकवतात. अडचणी सुरूला म्हणजे मुलांना नम्र पाठ करून देण्यामध्ये, त्यांना ओळख करून देण्यामध्ये थोडी अडचण पहिल्या वर्गामध्ये येते.
या मशीनचं नाव आहे पर्किन्स ब्रेलर. हे अमेरिकेमध्ये तयार होते आणि या दृष्टीहीन मुलांसाठी जसं आता सुरुवातीला आपण बघितलं की ब्रेल स्लेट, त्या ब्रेल स्लेटवरती एक अक्षर लिहायचं म्हटलं की समजा आपल्याला उकळायचा लिहायचं आहे, त्याला 4 टिंब आपल्याला डॉट मारायचे, 4 डॉट. परंतु ह्या मशीनमध्ये एकाच प्रोसिजरमध्ये एक अक्षर तयार होतं, परंतु ब्रेल स्लेटवरती 4 वेळेस त्या स्लेटने त्या बिंदू टाकावे लागतात. तर एक अतिशय सोपा आणि वेळ कमी आणि जास्त काम करण्यासाठी ब्रेल टाईप मशीन उपयोगी येते. 4 जानेवारी 1809 रोजी फ्रान्स येथील पॅरिस या गावी लुईस सायमन ब्रेल हे व्यक्ती जन्मास आले आणि आपण जे सुरुवातीपासून ब्रेल ब्रेल हा उल्लेख करतोय, तर हे त्या शास्त्रज्ञांचं नाव आहे, आडनाव आहे ते ब्रेल, लुई सायमन ब्रेल. तर यांनी ही लिपी शोधून काढली. वयाच्या तिसऱ्या वर्षाचे असताना आपल्या वडिलांचं अनुकरण करण्यासाठी मी ते कारखान्यात गेले असता त्यांच्या डोळ्याला सुरा खुसला आणि त्यांची एका डोळ्याची दृष्टी गेली. त्यानंतर त्याचा परिणाम दुसऱ्या पण डोळ्यावर होऊ लागला आणि कालांतराने luee brel पूर्णतः अंध झाले आणि वयाच्या 7व्या वर्षापासून ते नॉर्मल शाळेमध्येच शिकायला त्यांनी सुरुवात केली. पण एक सुदैव आमचं किंवा आमचं भाग्य असं आहे की अशा व्यक्तींनी या लहानपणीच बालपणामध्ये ब्रेल लिपीचा शोध काढण्यासाठी प्रयत्न केला.
त्याच्यावरती नाव टाईप करून दाखवा. जसं की आमचं नाव आहे story.com, हे त्याच्यावरती नाव टाईप करून दाखवा.
ओके, ठीक आहे. 2012 साली T20 world cup झाला आपल्या भारतामध्ये आणि अंतिम सामना पाकिस्तानसोबत होता आमचा. त्यापूर्वी तो आम्ही सामना वर्ल्ड कप जिंकला, आपण सर्वांनी पेपरला न्यूजला वाचला असेलच. पण तिथपर्यंत जाण्यासाठी या शाळेमध्ये माझं सुरुवातीला शिक्षण झालं. 2006मध्ये मी सुरुवातीला पाकिस्तानला गेलो होतो फर्स्ट ODI world cup खेळण्यासाठी. त्यानंतर 2007मध्ये मी इंग्लंडमध्ये गेलो होतो. इंडिया इंग्लंड 5 सामन्याची ODI series होती आणि त्याच्या अगोदर आम्ही महाराष्ट्र स्तरावर, नॅशनल स्तरावरती चांगल्या प्रकारे खेळाचं प्रदर्शन केलं.
हे शिक्षक या विद्यार्थ्यांना संगीताचं शिक्षण देतात. एक प्रकारे संगीत माणसाला जगण्याचा कुठेतरी आधार असतो. माणूस ज्यावेळेस काही नसतं त्यावेळेस संगीत गुणगुणत असतो आणि या अंध मुलांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर त्यांना एक संगीताचं जे रूप आहे तर ते देण्याचा प्रयत्न करत असतात, ते शिकवत असतात. सर, कशा पद्धतीने तुम्ही मुलांना शिकवत असताय?
जेव्हा अंध मुलं शाळेत प्रवेश करतात त्यावेळेस आम्ही त्यांच्या सुप्त गुणांचा विचार करतो की बा ह्याच्यामध्ये कोणते गट्स आहेत. आता एखादा विद्यार्थी गायनात त्याचा आवाज चांगला असेल किंवा एखादा विद्यार्थी तबल्यामध्ये असेल, म्हणजे मग त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हेरतो आणि मग त्यांच्या आवडीनिवडीनुसार मग आम्ही त्यांना ते कला त्या कलेमध्ये त्यांना हे करतो, म्हणजे पारंगत करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जगण्याचा एक अविभाज्य घटक आहे जीवनाचा. कारण आता जनरली आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की माणसाच्या जन्मापासून ते अगदी मृत्यूपर्यंत संगीत आपल्या हे सोबतच असते.
कडवं म्हणून दाखवा.
मुलांनो, वेद मंत्राहुनी आम्हा वंद्य वंदे मातरम. हा, चला 1 2 3 स्टार्ट.
वेद मंत्राहून वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
तिसरा कडवा.
या मंत्र जानी आचरिला समजुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्ग लोके जाऊनी, गातयाच्या आरतीला गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
कम्प्युटरवर कधीपासून शिकलाय?
माग सातवीपासून, गेल्या वर्षीपासून.
हो. काय काय त्याच्यावर करताय?
मराठी टायपिंग जमते, आता इंग्लिश चालू आहे.
माझं अन्नपूर्णा रवींद्र राठोड.
तू कितवीला आहेस?
सातवीला.
कधीपासून कम्प्युटरवर शिकते?
मी गेल्या वर्षीपासून परीक्षाला बसले होते आणि पाचवीपासून करत आहे.
हां.
आई काय की उसावर जाऊन काम करते बाबाने.
होय. आणि शाळेत कधीपासून आहे ते?
तिसरीपासून.
कशी काळजी घेतात शाळेत तुझ्या?
चांगली घेतात.
तुला आता काय काय येतं?
मला कॅम्प्युटर लिहाय, क्राफ्टमधलं, संगीतमधलं येते.
हां. हां.
येतो माझ्या भावना.
हा? आनंद वाटतो?
खुशी वाटतो.
हा?
हा.
मागच्या 2 वर्षापासून आम्ही इथं विद्यार्थ्यांना स्वलेखन या सॉफ्टवेअरद्वारे संगणकावर शिक्षणासोबत प्रशिक्षणाचे धडे देत होतो.
झाडू बनवणे, मेणबत्ती बनवणे आणि ज्या वायरच्या चेअर केनिंग असतात वेगवेगळ्या डिझाईनच्या, त्या वेगवेगळ्या डिझाईनमधून चेअर केनिंगचं इथे शिक्षण दिले जातं.
खेडेगावात स्थापन झालेली ही आशिया खंडातली पहिली शाळा आहे असं मला सरांनी सांगितलं. तर एकंदरीत आपण आतापर्यंतच्या स्टोरीमध्ये या शाळेमध्ये जे अंध विद्यार्थी आहेत तर ते त्यांच्या विविध कला कसा जोपासतात, त्यांची दैनंदिन रुटीन कशी चालते, याशिवाय ते शिक्षण कशा पद्धतीनं घेतलं ते बघितलंच असेल. पण ह्या शाळेचा नेमका इतिहास काय, शाळा कधी स्थापन झाली, त्यामागचा उद्देश काय, एका दुर्गम भागात, एका गाव कुठंतरी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ही शाळा स्थापन होते 65 वर्षांपूर्वी, त्यामागचं काय कारण होतं याविषयी बोलण्यासाठी सर आहेत माझ्यासोबत. सर, तुमचं नाव सांगा आणि मला शाळा स्थापन कधी झाली याचा थोडा इतिहास सांगा.
माझं नाव प्रकाश भीमराव टारपे. मी इथला शाळेचा सचिव या पदावर काम करतो आणि ह्या शाळेची हिस्ट्री अशी आहे की 1962ला शाळेची स्थापना झाली. या शाळेचे फाउंडर त्या काळातले श्री मान्य उत्तमरावजी राठोड आणि तुकारामजी बल्लेवार, जे की आज नांदेडला त्यांचं मार्केट आहे त्यांच्या नावानं मोठं. आणि त्याच्यानंतर एक राठोड सर म्हणून आहेत, आणि माझे वडील भीमरावजी टारफे हे माझे वडील इथं प्राचार्य जवळपास 34 वर्ष त्यांनी इथं सर्व्हिस केली. असे असे बरेच विद्यार्थी इथून शिकून गेले आणि जवळपास आजच्या घडीला 111 पोरं आम्ही आमच्या रेकॉर्डला आहेत की 111 पोरं आज आमच्याकडून आमच्या संस्थेत शिकून गेली, नोकरीला लागली. ही आशिया खंडातली शाळा असायलाच आहेच, त्याच्यात काही शंकाच नाही. आणि खेड्यातली शाळा ही पहिलीच शाळा. झोपड्या इथं तयार केल्या आणि झोपड्या बांधून त्याच्यामध्ये वर्ग घेतले त्यांनी. जेवणासाठी सुद्धा इथं म्हणजे सुरुवातीला काही व्यवस्था नव्हती, पण त्यांनी त्या काळात इथं काही चंदा जमा करून किंवा शासनाचं काही अनुदान घेऊन त्यावेळेस त्यांनी जेवणाची राहण्याची व्यवस्था केली.
शाळेला राष्ट्रपुरुषांनी भेट दिलेली आहे.
आणि माझ्या या शाळेला संत तुकडोजी महाराजांनी भेट दिली आणि आपले हे कैकाडी महाराजांनी भेट दिली, बाबा सातारकरांनी भेट दिली, हा बाबा आमटेंनी भेट दिली आणि नेते मंडळी तर सगळ्यांनी भेट दिली.
ही स्टोरी होती किनवट तालुक्यातल्या एका अंध विद्यालयाची, जी शाळा गावखेड्यातली आणि ग्रामीण भागातली पहिली शाळा आहे जी मुलं अंध असतात त्यांच्यासाठीची. खरं तर दिव्यांगातला जो अंध प्रकार आहे तो त्या मुलांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. म्हणजे ज्या माणसांना दिसत नाही तर ती कशाचं जग काय कोणत्या दृष्टिकोनातून बघू शकतात किंवा ते कसे त्या चित्र तयार करत असतील, तर त्यांच्या खऱ्या आयुष्यामध्ये खरं त्यांचं सुखदायी चित्र निर्माण करण्याचं काम या शाळेत 65 वर्षापासून मागील केलं जातं. इथल्या या शाळेचा हा परिसर एकदम अतिशय दुर्गम भागात आहे खूप, पण इथलं जे काम आहे ते काम खूप राष्ट्र घडवण्याचं म्हणायला हरकत नाही. कारण तुम्ही बघितलंच असाल की वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कला असेल, क्रीडा असेल, आता बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार देखील ही विद्यार्थी इथं घडत आहेत आणि या विद्यार्थ्यांना इथल्या शाळेतले शिक्षक त्या पद्धतीनं घडवण्याचं काम करत आहे. ही स्टोरी कशी वाटली तुम्ही आम्हाला जरूर सांगा. तुम्हाला देखील त्याविषयीच्या अंध शाळेच्या देत आहेत याविषयीचे जे काही तुमची मतं आहेत किंवा याविषयीच्या तुमच्या भावना आहेत किंवा त्यांना कशा पद्धतीनं आणखी चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले शासनाने केले पाहिजे, याविषयी देखील तुम्ही आपली मतं जरूर सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.